मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. बघा, तुम्हाला पोलीस भरती जर पोलीस भरतीला तुम्ही जात असाल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट घेऊन जावं लागतील. जर तुमच्याकडे हे कागदपत्र नसतील तर तुम्हाला अपात्र केले जाईल. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, थोडा पण अनस्किप न करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तर तुम्हाला तर डॉक्युमेंट काय काय घेऊन जावं लागतं बघा. 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट दोघींचे दोन दोन झेरॉक्स. ठीक आहे मित्रांनो, आधार कार्ड पॅन कार्ड दोन दोन झेरॉक्स. ठीक आहे, आधार कार्ड पॅन कार्ड दोन दोन झेरॉक्स, लिव्हिंग सर्टिफिकेट मित्रांनो तुमचे LCचे 2 झेरॉक्स. सर्व जे डॉक्युमेंट आहे मित्रांनो तुमचे दोन दोन झेरॉक्स घेऊन जावं लागतील. PAN card, Aadhaar card, living certificate. ठीक आहे, तसेच मित्रांनो बघा, तुम्हाला तिथं तुमचे नॉन क्रिमिलेअर असेल तर नॉन क्रिमिलेअरचे पण 2 झेरॉक्स. ठीक आहे मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर 2 झेरॉक्स. सर्व जे असतील तुमचे डॉक्युमेंट ओरिजिनल पण आणि झेरॉक्स पण तुम्हाला एक एक सेट तिथं मित्रांनो द्यावं लागेल. एक एक सेट, ओरिजिनलचा एक सेट आणि झेरॉक्सचा एक सेट तुम्हाला तिथं द्यावा लागेल. म्हणजे तिथं झेरॉक्स जमा करणारे पण ओरिजिनल पण तुम्हाला तिथं लागतील मित्रांनो. तुमच्याकडे जर झेरॉक्स असेल आणि ओरिजिनल नसेल तरी पण तुम्हाला अपात्र केले जाईल. त्यामुळे तुम्ही हे डॉक्युमेंट व्यवस्थित बघून घ्या आणि काढून घ्या तुमचे जे डॉक्युमेंट आहेत. ठीक आहे मित्रांनो, तसंच मित्रांनो बघा, जे तुमचं मागचं वर्षाचं आता नॉन क्रिमिनल असेल, तुमचं SBC दाखला असेल, काही असेल, मागच्या वर्षाचा पण घेऊन जा आणि चालू वर्षाचा पण घेऊन घ्या, म्हणजे दोन्ही तुम्हाला तिथं लागणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या, तरच तुम्हाला पोलीस भरती देता येईल मित्रांनो. अगोदर डॉक्युमेंट स्ट्रिक्ट चेक होत आहे. बघा, पोलीस भरतीमध्ये नवनवीन माहिती आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये सर्व डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला सांगितलेले आहे मी. जर मित्रांनो तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, पोलीस भरतीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अतिशय महत्त्व आहे. डॉक्युमेंट तुमचे जर क्लिअर नसतील तर तुम्हाला ग्राउंड चेस नंबर वगैरे भेटणार नाही आणि तुम्हाला भरती पण देता येणार नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही एवढं सर्व झेरॉक्स वगैरे, 2 पासपोर्ट फोटो वगैरे सर्व तिथे घेऊन जा मित्रांनो. तुमची फाईल घेऊन जा आणि संपूर्ण एक एक सेट काढून घ्या मित्रांनो. बघा, अजून मित्रांनो तुम्हाला बघा हॉल तिकीटचे पण 2 झेरॉक्स घेऊन जा. जो तुमचा फॉर्म आहे मित्रांनो, जो तुमचा फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मचा अर्ज क्रमांक पण तिथं लागतो, ती पण तुमची 2 प्रिंट घेऊन जा. संपूर्ण मित्रांनो हे जे डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलं संपूर्ण व्यवस्थित काढून घेऊन जावा, नाही तुम्हाला तिथं भरतीमधून अपात्र केलं जाईल मित्रांनो, तुमच्याकडे एक बी डॉक्युमेंट नसेल तर. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती, नवनवीन अपडेट तुमच्यासाठी मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.